तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास लाईट बिल धारकांसाठी होणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे तुमचे प्रॉब्लेम असतात लाईट बिलद्वारे. तर तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त तुम्हाला बिल येतं, त्यामुळे तुम्हाला घरामध्ये तुम्ही काय करा, फ्रीज नसतं, टीव्ही नाहीये, 2 लाईट आहे कोणी म्हणतात, तरी पण तुम्हाला बिल जास्त येतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होणार आहे. कारण की 2025 मध्ये याच्यामध्ये सर्वात मोठे मोठे बदल करण्यात येणार आहे. कोणते बदल आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल काय नाही, त्याच्यामध्ये बदल कसे होणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये सर्वात जास्त त्या कुटुंबाचा फायदा होणार. जसं की तुम्हाला माहिती आहे गरीब कुटुंबाला सर्वात जास्त फायदा होणार आहे. कारण की माहिती आहे का गरीब कुटुंबाला का सांगणार आहे, कारण की गरीब कुटुंबांना काय माहिती आहे का कधी कधी एका महिन्याला त्याला 2000 रुपये 4000 रुपये तब्बल बिल येतं, ते तुम्हाला तिथे भरावंच लागतं. आणि तुमच्या पैसे नसतात त्याचं काय तुमचा तो वायरमध्ये आणि तुमचं काय मीटर तिथं कट करून नेण्यात येतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा होणार आहे. कारण की आता लाईट बिल धारकांना सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा व्हिडिओ सर्वात तुमच्या कामाचा व्हिडिओ होणार आहे. कारण की 2025 मध्ये 1 जानेवारी पासून ह्या वस्तू तुम्हाला लागू होतील आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट आहे आणि लाईट बिल धारकांना सर्वात महत्त्वाचा दिलासा हा, कारण की माहिती आहे का तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुमचं लाईट बिल तुम्हाला किती येत होतं, 2000, 4000, 5000, कधी कोणाकोणाला माहिती आहे का महिन्याला त्याच्या घरामध्ये 2 लाईट आहेत आणि त्याचं बिल किती येतं तुम्हाला, ते 2000, 1000, तुम्हाला 500 रुपयाचं बिल येतं. आता तुम्हाला तिथं काय प्रॉपरली जेवढं तुमचं युनिट जाणार तिथं युनिट तुम्ही वापरसाल तेवढ्याच युनिटचं तुम्हाला बिल आता इथं येणार आहे. महत्वाचं म्हणजे तुम्ही किती युनिट जाळले तिथं तुम्हाला कसं समजेल ते सर्व काही तुम्हाला माहिती आहे का. जसं की सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता काय आहे तिथं स्मार्ट मीटर बसवण्यात येणार. स्मार्ट मीटर म्हणजे तुमचं जे मीटर तुमचं आता आहे तिथं काय आहे स्वतः वायरमॅन येऊन ते काय करणार, कट करणार आहेत आणि तुमचं तिथं स्मार्ट मीटर लावून काय आहे तिथं जे तुमचं स्मार्ट मीटर लागणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय होणार आहे आता माहिती आहे का. जसं की तुम्हाला माहिती आहे स्मार्ट मीटर लागल्यानंतर तिथं तुमचं बिल काय आहे आता तुम्हाला काय आहे, जसं तुम्ही रिचार्ज मारता मोबाईलमध्ये, जसं की महिन्याला 299 रिचार्ज मारल्यानंतर तुम्ही काय करता तिथं तुमचं तेवढ्याच दिवसासाठी काय आहे ते तुम्हाला रिचार्ज जातं, तिथं तुम्ही कॉलिंग करू शकता, डाटा यूज करू शकता, तिथं नेट पॅकचा पण तुम्हाला फायदा तिथं मिळतो. तसंच काय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता काय होणार आहे माहिती आहे, जिथं तुम्ही स्मार्ट मीटर लावल्यानंतर ते स्मार्ट मीटर कोण लावणार ते फ्री ऑफ कॉस्ट, तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट तिथं भरायचे नाही. तिथं काय आहे जे MIDC वाले असतात किंवा सॉरी MIDC वाले नाही, जे वायरमॅन लोक असतात ते काय करतात तुम्हाला माहिती आहे का, ते तुमचं स्वतः येऊन तुमचं काय आहे तिथं मीटर ऍडजस्टमेंट करून देतील, लावून देतील. आणि त्याचं सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता बिल कसं येणार आहे माहिती आहे का, जसं तुम्ही मोबाईल रिचार्ज मारता तसं तुम्हाला आता मोबाईल रिचार्ज मारावं लागेल. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही काय माहिती आहे का एखाद्या वेळेस काय होतं तुमचं मोबाईल रिचार्ज तुम्हाला वाटतं की तुमचं मोबाईल रिचार्ज संपत आहे, तर तुम्हाला माहिती आहे मोबाईल रिचार्ज तुमचं रात्री संपू शकते किंवा पण संपू शकतं, तसं नाहीये. कारण की माहिती आहे का हे वीज बिल काय आहे तुम्हाला माहिती आहे ते तुमचं सकाळी जर तुमचं रात्री संपणार आहे, रात्री डेट दिलेली आहे तर ते तुमचं सकाळी संपणार आहे, रात्री कधीही संपू शकत नाही. कारण की तिथं माहिती आहे का तुम्हाला काय माहिती अंधारात राहावं नाही लागेल, चोरांपासून सावध तिथं काय तुम्हाला माहिती आहे रात्री अंधार गेला तर काय आहे ज्यांनी काय सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जसं की वायरमन लोकांना काय काय तिथं सर्वात महत्वाचं तुमच्यासाठी बेनिफिट असं आहे की तुम्हाला जे मीटर तिथं बसवण्यात येणार स्मार्ट मीटर त्याच्यामध्ये काही फीचर्स आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय करू शकता, जे युनिट आहेत ते तुमचे तब्बल जे तुम्हाला माहिती आहे का काही काही युनिट म्हणजे तुम्हाला महाग पडत आहे, त्यामुळे भारत सरकारने तिथं काय सर्वात जास्त तुमचा फायदा होण्यासाठी ते स्मार्ट मीटर सुरू केले आहेत. स्मार्ट मीटर मध्ये माहिती आहे का सर्वात जास्त म्हणजे तुमचा आता सर्वात जास्त फायदा असा होणार आहे की तुम्ही जेवढं युनिट जाळलं तेवढंच तुम्हाला बिल येणार आहे. कारण की माहिती आहे का काही ठिकाणी काय होतं माहिती तुम्हाला बिल किती रुपये येतं माहिती आहे का, 500, 1000, 2000, 5-5 हजार, 10-10 हजार असं काय बिल येतं. पण आता त्याच्यामध्ये असं नाही होणार. आता तुम्ही जेवढे युनिट तुम्ही यूज करसाल, तुमच्या घरात टीव्ही असो, फ्रीज असो, तुम्ही जेवढं लाईट लावसाल तेवढं तुम्हाला काय तुम्हाला त्याचं बिल पे करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, जसं की मी तुम्हाला एकच उद्देश सांगत आहो, जसं की तुम्ही एक माहिती आहे का तुम्ही एक खट्ट्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का एकंदरीत म्हणजे तुम्हाला जर तुम्ही 10 महिन्यात असो किंवा 2 महिन्यात असो किंवा 5 महिन्यात असो किंवा एका वर्षाचा असो किंवा 6 महिन्याचा असो, तुम्ही काय करू शकता बिल पे करू शकता आणि नंतर तुम्हाला पैसे भरावे लागतील नाही. तुम्ही एक खट्ट्यामध्ये काय करू शकता बिल पे करू शकता. आणि जर 6 महिन्यात तुम्ही बिल एक खट्ट्यात तिथं काय केलं ऍड पैसे केले, 6 महिन्याचं बिल तुम्ही भरलं आणि तुमचं युनिट काय आहे तिथं 5 महिन्यात पण सरू शकतं, 4 महिन्यात पण सरू शकतं, 3 महिन्यात पण सरू शकतं. आणि ते कसं सरणार ते तुम्हाला सांगणार आहोत. जसं की तुम्ही स्मार्ट मीटर लावल्यानंतर काय ते तुम्हाला कॅपॅसिटी असतं युनिटची. जर तुम्ही काय केलं माहिती आहे का कोणाच्या घरी वीज दिलेली आहे त्याच्यामुळे तुमचं युनिट काय जास्त जळणार आहे. म्हणजे जर 6 महिन्याचे पैसे पे केले तर तुम्हाला बिल किती येणार, 500 रुपये येणार आहे. तर तुम्ही काय 6 महिन्यावर जर तुम्हाला एका महिन्याला 200 रुपये बिल येणार आहे आणि 6 महिन्याला तुम्हाला किती येऊ शकतं 1200 रुपये. तर तिथं काय माहिती आहे का ते तुमचे 1200 रुपये जर जास्त तुमचे युनिट जळत असले तर ते तुमचे 3 महिन्यात पण 4 महिन्यात पण जळू शकतात. तुम्हाला माहिती आहे का जर तुमचं वापर जो वीज दरचा वापर असतो तो जर जास्त असेल तर तुमचं बिल काय, तुम्ही जर 6 महिन्याचे एक खट्टे पैसे तुम्ही पे केले तर तुमचं बिल काय तिथं माहिती आहे का तुमचं 6 महिन्याचं जे बिल आहे ते तुमचं किती महिन्यात जळणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ते तुमचं तुम्ही 3 महिन्यात बिल केलं ते एका महिन्यात पण जळू शकतं. कारण की माहिती आहे का त्याच्यामध्ये तुम्ही किती पे करसाल त्याचा बॅलन्स पण समजणार आहे, तुमच्यामध्ये बॅलन्स किती राहिला सर्व काही तुम्ही चेक करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये काय आहे माहिती आहे का सर्वात महत्वाचं एक ऍप्लिकेशन देणार आहेत ते वायरमॅन जे येणार आहे ऍड करणार तुमच्या मोबाईलमध्ये एक ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून देणार तुम्हाला काय त्याचं तुमचे मीटरचे सर्व काही डिटेल्स पाहावं लागेल. जसे की माय जिओ ऍप्लिकेशन आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे तुमचे सिम कार्डचे तुम्ही इन्फॉर्मेशन सर्व काही इन्फॉर्मेशन तुमच्या मोबाईलद्वारे पाहू शकता. तसं आता काय होणार माहिती आहे का तुमच्या स्मार्टफोन मध्ये तुम्ही काय करू शकता सर्व वीजची काय करू शकता व्यवस्था पाहणी करू शकता आणि तुम्हाला बिल किती राहिलेलं आहे, किती महिने चालणार आहे, किती दिवस तुमचं म्हणजे कोणत्या तारखेला तुमचं बिल तिथं ऍड करावं लागेल. तुम्ही मोबाईलवर फोन पे करू शकता, तुम्ही त्याचं बिल पे करू शकता आणि तुमचं लाईन तिथं काय बंद कधीच नाही होणार. त्यामुळे तुम्हाला कार्ड मिळणार. एक कार्ड म्हणजे माहिती आहे जसं की तुम्हाला सिम कार्ड मिळलं तसंच त्याच्यामध्ये कार्ड पण ऍड होणार आहे मीटरमध्ये. आणि तुम्हाला काय करावं लागेल तुम्ही माहिती आहे तुम्ही घर बसले तिथं पैसे पे करू शकता आणि तुम्हाला आता कुठेही बिल भरायची जरूरत नाहीये. तुम्ही घर बसले सर्व काही इन्फॉर्मेशन करू शकता आणि तुम्ही तिथं बाहेरून पण तिथं पैसे टाकू शकता. दुसरे मोबाईल असो किंवा ई सेवा केंद्र असो, ऑनलाईन सेतू असो, जिथून तुम्ही पैसे काढता तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता ते बिल तुमचं बिल जे आहे ते त्याच्यामध्ये पैसे ऍड करू शकता. जसं की एक डिश टीव्ही रिचार्ज असतं, सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही डिश टीव्ही असते तिथं काय करता तुम्ही महिन्याला 300 ते 400 रुपये तिथं पे करता. तसं तुम्हाला इथं काय करावं लागेल महिन्याला जेवढं तुम्ही यूज करसाल तेवढंच तुम्हाला त्याचे पैसे पे करावे लागते. जर तुम्ही कोण्या गावाला गेले, एक्झाम्पलसाठी कुठं बिल गेले तर तिथं काय होतं माहिती आहे का, तुमचं बिल तिथं काय, तुम्ही गावाला गेल्यानंतर 1 महिना 2 महिने गावाला गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, तरी पण जे सिंपल वाले ते मीटर आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला तरी पण बिल 200, 500, 1000 रुपये पर महिन्याला येतं. त्याच्यामध्ये तुमचं लाईट चालू असो किंवा नसो. पण स्मार्ट मीटरमध्ये असं होणार आहे, तुम्ही गावी जा किंवा लाईट बंद असो तर तुमचं तिथंच युनिट तिथं काय बंद पडणार आहे, तुमचं मीटर तिथं बंद राहणार. जर तुमची काय केलं माहिती आहे का, एकही लाईट तुमच्या घरात नाही आहे किंवा काही गोष्ट चार्जिंग लावले नाही आहेत किंवा मीटर बंद केलेलं आहे, त्याचं ऑप्शन पण तुम्हाला दिलं जाणार आहे. ते तुमच्या मीटरमध्ये एकही तुम्हाला युनिट वाढणार नाही. जसं की तुम्हाला माहिती आहे का, जे साधे मीटर आहेत त्याच्यामध्ये युनिट वाढतात आणि तुमचं बिल तिथं काय रेग्युलर चालू राहतं. पण याच्यावर तसं नाहीये. या स्मार्ट मीटरमध्ये जेवढ्या दिवस तुम्ही जेवढा वापर करसाल, जर जेवढ्या वस्तू तिथं चालू राहते ते त्यांचंच तिथं काय बिल ऍड केलं जातं आणि तेवढंच तुम्ही युनिट तिथं काय एक्स्ट्रा जडतील. नाही जर तुम्ही 2 लाईट लावला, 2च लाईट तिथं बिल जळणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता आता जे साधे मीटर आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर 2 लाईट लावले तिथं कधी कधी काय होत माहिती, ते 10 ते 20 लाईट तिथं काय युनिट तिथं घेतले जातात. त्यामुळे तुम्हाला सर्वात जास्त या मीटरचा फायदा होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वात कमी याच्यामध्ये तुमचं बिल तिथं काय आहे पैसे तिथं कटणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे जी योजना आणली आहे, जी मीटर तुम्हाला माहिती आहे का, जे सर्वात महत्वाची म्हणजे जी मीटरसाठी योजना आलेली आहे तर ती तुम्हाला कशी वाटली, याच्यामध्ये खरं सांगा, गरीब कुटुंबाला फायदा आहे का नाही आहे का नुकसान आहे आणि तुमचे फायदे कसे होऊ शकतात, तुम्हाला हे मीटर कसं वाटलं, स्मार्ट मीटर जे स्मार्ट मीटर आहे ते तुमच्यासाठी कामाचं आहे का त्याच्यामध्ये तुमचा घाटा होऊ शकतो, सर्व काही तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. आणि तुमचे जर प्रॉब्लेम असतील तर काही ते प्रॉब्लेम पण तुम्ही सांगू शकता. कारण की स्मार्ट मीटर हे आता लॉन्च होणार आहे, काही भागामध्ये लॉन्च झालं, बीड, दुसरं बीड असे काही जिल्ह्यामध्ये किंवा माहिती आहे का सर्वात महत्वाचं म्हणजे हे काय आहे दिल्ली या साईडला काय आहे चालू झालेलं आहे स्मार्ट मीटर आणि 2025 मध्ये इथं आपल्या इथं लॉन्च होणार आहे. आणि तुम्हाला स्मार्ट मीटर लाईनलाच नाही तर आता नळ म्हणजे माझ्या जिथून तुम्ही पिण्याचे पाणी घेता त्याच्यामध्ये पण स्मार्ट मीटर लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय स्मार्ट मीटर फायदा जर घ्यायचा असेल आणि स्मार्ट मीटर तुमच्यासाठी चांगला आहे तर खराब आहे मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि कारण की अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की स्पेशल अपडेट लाईव्ह चॅनल मी तुमच्यासाठी बनवते. कुठलीही योजना स्मार्ट मीटर नव्हे तर राशन कार्ड विरुद्ध असो किंवा तुम्हाला माहिती आहे का लाडकी बहीण योजना असो किंवा कुठलीही छोटी मोठी योजना असो, सर्वात पहिले मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो हे मीटर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.